नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ओ टी पी न येण्याचे कारण कधीकधी वेबसाईटवर लेट लोड येत असल्यामुळे आणि वेबसाईटवर तस सध्या वेबसाईट जी चालू आहे, जी लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे ती सध्याच चालू आहे. पण कधी कधी कसं होते, वेबसाईटवर लोड येत असल्यामुळे प्रथम ओ टी पी येत नाही, कधी कधी सेकंड ओ टी पी येत नाही, त्यामुळे ओ टी पी येत नाही लोड असल्यामुळे. आणि सेकंड कारण असू शकते, जेव्हा लाभार्थी महिलेच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे किंवा नाही, लिंक नसेल तर ओ टी पी येत नाही. तसेच लाभार्थी महिलेला जर पती असेल किंवा वडील असेल, यांच्याही आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर ओ टी पी येणार नाही. आणि हेच दोन मेन जे कारण आहे, म्हणजे लाभार्थी महिलेला महिलांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. व तसेच त्यांच्याही म्हणजे त्यांना जर पती असेल तर पतीच्या किंवा त्यांना जर वडील असेल तर वडील यांच्याही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून ओ टी पी येईल व लाडकी बहीण योजना या योजनेची ekyc करताना ओ टी पी येईल व तुमची जी ekyc आहे सक्सेस होईल, पूर्ण होईल. म्हणून तुम्ही तुमची ekyc करण्याकरता आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. तसेच तुम्हाला जर पती असेल तर पतीच्याही, तसेच वडील असेल तर वडीलच्याही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक लिंक करून घ्या, जेणेकरून ओ टी पी येईल व तुमची ekyc success पूर्ण होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करावे व माझ्या व्हिडिओला एक लाईक करावे.